सर्वात मोठी बातमी. मधल्या काळात जयंत पाटील यांच्यामुळेच मंत्रिमंडळ विस्तार रखडला होता, असा गौप्यस्फोट शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. जयंत पाटील हे भाजपसोबत येणार होते म्हणूनच मंत्रिमंडळ विस्तार रखडला. त्यांनी आता निष्ठेची भाषा करू नये, असे विधान संजय शिरसाट यांनी केलं आहे. जयंत पाटील शरीराने तिकडे आहेत, मनाने इकडे. शिरसाट म्हणाले, मंत्रिमंडळ विस्तार रखडलेला होता. कारण जयंत पाटील Ajit Pawar सोबत येणार होते. हा प्रस्ताव त्यांनी पुण्यात दिला होता. जयंत पाटीलच याबाबत Sharad Pawar साहेबांना सांगणार होते. जयंत पाटील शरीराने तिकडे आहेत, मनाने इकडे आहेत. ते आता आमच्यासोबत आलेले नसतील तरी ते आमच्यासोबत येतील. त्या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या, असा मोठा गौप्यस्फोट संजय शिरसाट यांनी केला आहे. दरम्यान याचवेळी उद्धव ठाकरे यांच्यावर देखील शिरसाट यांनी टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी राम मंदिर उद्घाटन सोहळ्यावरून केलेल्या आरोपाला उत्तर देताना शिरसाट म्हणाले की, राम मंदिर हा भाजपचा कार्यक्रम नाही. कोणी पक्षाचा हा कार्यक्रम नाही. राम मंदिर उभारणीसाठी प्रत्येक भारतीयांचा हात लागलेला आहे. हा एक आनंदाचा क्षण असून त्यात मिठाचा खडा कोणी टाकू नये. कारसेवक सर्वच पक्षाचे होते, असे शिरसाट म्हणाले आहेत. संजय राऊतवर बोलून तोंड घाण होते. वर्षाचा शेवट चांगला करू. महाराष्ट्र सोन्याने मढवलेला आहे, हा आंधळा आहे, याला दिसत नाही. महाराष्ट्र संपन्न राज्य आहे, मात्र याला फाटके दिसत आहेत, असे म्हणत संजय शिरसाट यांनी संजय राऊतांवर शाब्दिक हल्ला चढवला आहे. आंबेडकर पवार भेटीवर शिरसाट यांची प्रतिक्रिया. Sharad Pawar आणि वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या पुण्यात भेट झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यावर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रकाश आंबेडकर प्रगल्भ आहेत. त्यांना कळते की कुणाला भेटायचे, कुणाला नाही ते. मी सांगतोय आघाडी होणार नाही, असे शिरसाट म्हणाले.